पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असून मोठी बाजारपेठ आणि मंगळवारी आठवडी बाजार भरतो. या पिंपळगाव हरेश्वर गावात शासनानं प्रतिबंधित केलेल्या कॅरीबॅग, चहाचे कप आणि विमल गुटख्याची खुलेआम विक्री केली जाते. यामुळं पिंपळगाव हरेश्वर गावामध्ये गल्लोगल्ली कॅरीबॅगचे ढीग दिसून येतात आणि हेच ढीग ग्रामपंचायतचे सफाई कर्मचारी उचलून नेतात आणि गावाजवळील कचरा डेपोवर नेऊन फेकतात. आता तोच कचरा डेपो पटविण्यात आला असून या ठिकाणी मोठमोठे धुरांचे लोट निघून प्लास्टिक कप आणि कॅरीबॅग जळत असल्यानं हवेमध्ये दुर्गंधी पसरली असल्याचं पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामस्थांना श्वसनाचा त्रास होत आहे. म्हणूनच पिंपळगाव हरेश्वर गावामध्ये कॅरीबॅग, चहाचे कप विक्री आणि वापरावर बंदी घालावी आणि कचरा डेपो दुसरीकडे हलविण्यात यावा अशी मागणी केली जात आहे.
मी राजेंद्र विश्वनाथ महाजन, राहणार पिंपळगाव, तालुका पाचोरा. आज बाईट देण्याचा संदर्भ असा की पिंपळगाव ग्रामपंचायतीचं घनकचरा व्यवस्थापनावरती दुर्लक्ष आहे. आम्ही लेखी तोंडी स्वरूपात बऱ्याच वेळ ग्रामपंचायतीशी संपर्क साधला, त्यांच्याकडे गेलो. त्या घनकचरा व्यवस्थापनाची तुम्ही पर्यायी व्यवस्था गावाच्या जवळ न टाकता एक कुठलाही जो गट नंबर असेल ग्रामपंचायत मालकीचा तो आरक्षित करून तिथे घनकचरा व्यप व्यवस्थापनाची व विल्हेवाटाची तुम्ही व्यवस्था करावी व त्यापासून निघणारा जो घनकचरा विघटन करून जे खत वगैरे निर्मिती होईल ते एक ग्रामपंचायतीला एक चांगलं उत्पन्नाचं साधन होईल. तसं न करता ग्रामपंचायत कुठल्याही प्र प्रकारामध्ये नियंत्रित ठेवत नाही. घनकचरा व्यवस्थापनामध्ये ओला कचरा, सुका कचरा याचं विभाजन होत नाही. प्लास्टिकच्या पन्न्यांमुळे बरंचसं गाव प्लास्टिकजन्य दिसतं व ते कचऱ्याचे ढिगारे जे आहेत ते गावाच्या जवळ टाकून ते पेटवले जातात. त्याच्यामधून जो निघणारा धूर आहे त्याचे लोटचे लोट चालतात दोन दोन तीन तीन दिवस, ते विझल्या जात नाही. आज सद्यस्थितीला दोन दिवसापासून त्या कचरा डेपोला आग लागलेली आहे. त्याचा संपूर्ण जो निघणारा धूर आहे तो गावाच्या दिशेने जातो आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, लोकांना सर्दी खोकल्याचा त्रास होतो आहे. परत त्याच्यामध्ये ह्या धुरामुळे बऱ्याचशा लोकांना आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. हवा नेहमी पश्चिमेकडून पूर्वेला वाहत असते, त्याच्यामुळे संपूर्ण पश्चिम दिशेला ती व्यवस्था असल्यामुळे नदीकाठावरती तो संपूर्ण जो धूर आहे तो गावाच्या दिशेने जातो व लोकांचं आरोग्य याच्यामुळे धोक्यात आलेले आहे. तर ग्रामपंचायतीने त्वरित या संदर्भामध्ये याच्या संदर्भामध्ये एक ठोस पावलं उचलावे लागतील. मी ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक, पदाधिकाऱ्यांना एकच विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये जातीने लक्ष घालून आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर कसं राहील व आरोग्यमुक्त कसं राहील यासाठी त्यांनी जातीने प्रयत्न करावे.
किती दिवसापासून हा त्रास सहन करताय तुम्ही?
हा त्रास वर्षाच्या वरती त्रास झालेला आहे, हा वर्षाच्या वर झालेला आहे. याही आधी बऱ्याच वेळा ते स्वतः डेपो आम्ही पाणी टाकून विझवलेले आहेत व ग्रामपंचायतच्या माध्यमातूनही टँकर आणून विझवून घेतलेले, परंतु आज ग्रामसेवक रजेवरती आहेत, त्यांची संपर्क साधला म्हणजे वीस तारखेपर्यंत मी रजेवरती आहे व ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की हा जो होणारा त्रास आहे नागरिकांना याच्यापासून लोकांची सुटका कशी होईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचे आहे.